गेल्या चाळीस वर्षापासून बारामतीचा गड राखणारे पवार कुटुंबीय पहिल्यांदाच एकमेकाविरुद्ध उभे राहिले आहे. Sharad पवार की Ajit pawar दोघांपैकी नेमकं मतदान कोणाला करायचं अशा मनस्थितीमध्ये बारामतीकर अटकले आहे. यावेळची लोकसभेची ही लढाई Sharad पवार आणि Ajit pawar यांच्या अस्तित्वाची लढाई झाली आहे. महायुतीची ताकद sunetra pawar तर महाविकास आघाडीची ताकद Supriya Sule यांच्या बाजूने आहे. परंतु असे असताना देखील बारामतीकर नेमके कोणत्या पवाराच्या बाजूने उभे राहतात त्यावर विजयाचे गणित अवलंबून आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पहिल्यांदा Sharad पवार निवडून आले. त्यानंतर Ajit pawar यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये संधी देण्यात आली. मात्र काही राजकीय कारणांमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. दोन हजार नऊ पर्यंत मतदारसंघाचे नेतृत्व Sharad पवार यांनी केले. दोन हजार नऊ पासून आजपर्यंत Supriya Sule यांनी बारामती मतदारसंघाचे नेतृत्व केले. दोन हजार नऊ पासून Supriya Sule मतदारसंघाचे नेतृत्व करत असल्याने त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. sunetra pawar देखील Supriya सुळेप्रमाणे बारामतीचा मतदारसंघ पिंजून काढत आहे. दोन हजार एकोणावीसपर्यंत सुप्रिया सुळेबरोबर Ajit pawar होते. मात्र यावेळच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी Ajit pawar हे Supriya Sule यांच्या विरुद्ध उभे आहे आणि Ajit pawar यांनी Supriya Sule यांना आव्हान दिले आहे. मात्र बारामतीकर या सगळ्यातून नेमकं कोणाच्या बाजूने उभे राहतात आणि विजयी करतात हा एक मोठा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीनंतर नेमका विजय कोणाचा होतो हे स्पष्ट होईलच. मित्रांनो, तोपर्यंत अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.